आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आता eknath shinde यांच्या पुढील राजकीय पर्याय नेमके काय आहेत, तर एक काही पर्याय eknath shinde यांच्या समोर असू शकतात, त्यावरती आपण एक नजर टाकूयात. समर्थक आमदारांसोबत स्वतंत्र पक्ष निर्माण करणं हा eknath shinde यांच्या समोरचा एक पर्याय झाला. समर्थक आमदारांसोबत स्वतंत्र पक्ष निर्माण करणं किंवा स्वतंत्र पक्ष निर्माण करून भाजपला बाहेरून पाठिंबा देऊन सत्ता स्थापनेचा प्रयत्न होऊ शकतो. दिवंगत आनंद दिघे यांच्या नावानं अथवा प्रेरणेनं स्वतंत्र पक्ष निर्माण करणं, त्याचसोबत eknath shinde समर्थक आमदारांसह भाजपमध्ये पक्षप्रवेश करून पुन्हा निवडणुकीला सामोरं जाण्याचा हा पर्याय एकनाथ शिंदेंसमोर. eknath shinde आणि uddhav thackeray यांच्यामध्ये समन्वय घडवून आणून पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये सक्रिय होणं हे काही 4-5 पर्याय सध्या eknath shinde यांच्या समोर आहेत. मात्र यापैकी कोणत्या पर्यायाचा स्वीकार किंवा अवलंब eknath shinde आणि त्यांचा गट करतात हे मात्र पाहावं लागेल. शिवसेनेचे नेते संजय राऊत.